प्रभाग क्रमांक 11 मध्ये भाजपची दमदार एन्ट्री. सौ. प्रगती कांबळे यांच्या अर्ज दाखल करण्याने राजकीय समीकरणे ढवळून निघाली. विटा नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 11 आज खऱ्या अर्थाने गजबजून गेला. विकासाची निष्ठा, समाजसेवेचं भांडार आणि जनतेच्या प्रश्नासाठी सातत्याने लढणारी धडाडीची महिला नेतृत्व सौ. प्रगती भरत कांबळे यांनी आज भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर दमदार पद्धतीने नामांकन अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना परिसरात प्रचंड उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. वैभवदादा पाटील, अजितदादा गायकवाड, गजानन निकम यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती हीच त्यांच्या बळकट नेतृत्वाची साक्ष देणारी ठरली. सौ. कांबळे यांच्या उमेदवारीमुळे प्रभागातील निवडणुकीची दिशा आणि समीकरणे दोन्ही बदलतील असा ठाम विश्वास कार्यकर्त्यांमध्ये आहे. महिलांमध्ये विशेष लोकप्रिय असलेलं त्यांचं व्यक्तिमत्व आणि गेल्या कार्यकाळातील दमदार कामगिरी यामुळे प्रभागात आता निवडणूक तापणार यात शंका नाही. विट्याच्या विकासासाठी लढा आणखी जोमाने लढणार असा निर्धार व्यक्त करत सौ. प्रगती कांबळेंनी आज निवडणुकीचा बिगुल वाजवला आहे. प्रभाग 11 मध्ये आता खऱ्या अर्थाने चुरशीची आणि रोमहर्षक साखळी सुरू झाली आहे.